नमस्कार मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे पाण्याची बचत या विषयावर घोषवाक्य. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं घोषवाक्य आहे, बचत करा पाण्याची, नाहीतर हानी होईल जीवनाची. बचत पाण्याची गरज काळाची. दुष्काळ नाही भासत केल्याने पाण्याची बचत. पावसाचे पाणी अडवा, हरित क्रांती घडवा. चला सर्वजण शपथ घेऊया, थेंब थेंब पाणी वाचवूया. थेंब थेंब पाणी वाचवा, दुष्काळाचे दिवस आठवा. पाणी आहे जिथे, भविष्य आहे तिथे. पाणी वाचवा, जीवन वाचवा. पाण्याचे संरक्षण, धरतीचे रक्षण. मित्रांनो, तुम्हाला ही घोषवाक्य कशी वाटली ती खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. तुम्हाला माहिती असलेलं घोषवाक्य देखील कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.